नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भ-, पोलीस भरतीसाठी तसेच इतर ज्या काही भरती असतात तर त्या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे विज्ञानाचे प्रश्न घेऊन आलोत. हे प्रश्न फक्त बघा प्रश्न आणि उत्तर या पद्धतीचे असणार आहेत. फास्ट पद्धतीने आपण घेणार आहोत. प्रश्न असणार आहेत चाळीस, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाचे विज्ञानाचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रक्तपिती म्हणजेच टिंबटिंब हा रोग होय. तर स्कर्वी, तर रक्तपिती म्हणजे स्कर्वी हा रोग होय. पुढचा प्रश्न आहे, मानवी पेशींमध्ये गुणसूत्रांच्या एकूण किती जोड्या असतात? तर मानवी पेशींमध्ये गुणसूत्रांच्या एकूण तेवीस जोड्या असतात. आता गुणसूत्रे विचारली तर गुणसूत्रे असतात शेहेचाळीस आणि जोड्या विचारल्या तर तेवीस. पुढचा प्रश्न आहे, छातीच्या पिंजऱ्यांमध्ये एकूण किती बरगड्या असतात? तर छातीच्या पिंजऱ्यांमध्ये एकूण चोवीस बरगड्या असतात. पुढचा आहे प्रश्न, कमरेतील व खांद्यातील सांध्यांना काय म्हटले जाते? तर कमरेतील व खांद्यातील सांध्यांना उखळीचे सांधे असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, कोपरातील व बोटातील सांध्यांना काय म्हटले जाते? तर कोपरातील व बोटातील सांध्यांना बिजागरीचे सांधे असे म्हटले जाते. पुढचा सहावा प्रश्न आहे, मनगट व गोट्याच्या खांद्यांना काय म्हटले जाते? तर त्यांना मनगट व गोट्याच्या खांद्यांना सरकते सांधे असे म्हटले जाते. पुढचा त्यांचा प्रश्न आहे, लाळेतील टायलिनची प्रक्रिया पिष्टमय पदार्थावर होऊन काय तयार होते? तर लाळे लाळेतील टायलिनची प्रक्रिया पिष्टमय पदार्थावर होऊन माल्टोज तयार होते. पुढचा आठवा प्रश्न आहे, जठररसात हायड्रोक्लोरिक आम्ल तसेच टिंबटिंब हे विकर किंवा पाचकद्रव्य असतात. तर उत्तर आहे पेप्सिन व रेनिन. तर जठररसात हायड्रोक्लोरिक आम्ल तसेच पेप्सिन व रेनिन हे विकर किंवा पाचकद्रव्य असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पित्तरस हा कोणत्या ग्रंथीमध्ये स्त्रावतो? तर पित्तरस हा यकृत या ग्रंथीमध्ये स्त्रावतो. दहावा प्रश्न आहे, टिंबटिंब याने सोळाशे पासष्ट मध्ये पेशींचा शोध लावला. तर रॉबर्ट हुक याने सोळाशे पासष्ट मध्ये पेशींचा शोध लावला.
पुढचा अकरावा प्रश्न आहे, सुमारे दहा ते सव्वा सहा मीटर लांबीची टिंबटिंब ही नलिका म्हणजे अन्नमार्गातील सर्वात लांब लचक भाग होय. तर सुमारे सहा ते सव्वा सहा मीटर लांबीची लहान आतडे लहान आतडे ही नलिका म्हणजे अन्नमार्गातील सर्वात लांब लचक भाग होय. त्यानंतरचा पुढचा बारावा प्रश्न आहे, लहान आतड्याच्या पहिल्या भागास आद्यांत्र, दुसऱ्या भागास मध्यांत्र, तर तिसऱ्या व शेवटच्या भागास टिंबटिंब म्हटले जाते. तर उत्तर असणारे पश्चांत्र. तर लहान आतड्यांच्या पहिल्या भागास आद्यांत्र, दुसऱ्या भागास मध्यांत्र, तर तिसऱ्या व शेवटच्या भागास पश्चांत्र असे म्हटले जाते. पुढचा तेरावा प्रश्न आहे, पचन न झालेले अन्नपदार्थ व पाणी यांचे अभिशोषण कशामध्ये होते? तर उत्तर आहे मोठे आतडे. तर पचन न झालेले अन्नपदार्थ व पाणी यांचे अभिशोषण मो मोठे आतडे यामध्ये होते. चौदावा प्रश्न आहे, मोठ्या आतड्याची लांबी सुमारे किती मीटर असते? तर उत्तर आहे एक पॉईंट पाच मीटर. मोठ्या आतड्याची लांबी सुमारे एक पॉईंट पाच मीटर एवढी असते. पुढचा प्रश्न आहे, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? तर सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब हा एकशे वीस ते ऐंशी असतो. पुढचा सोळा प्रश्न आहे, टिंबटिंब या शास्त्रज्ञांनी देवीची लस शोधून काढली. तर एडवर्ड जेनर तर एडवर्ड जेनर या शास्त्रज्ञांनी देवीची लस शोधून काढली. पुढचा प्रश्न आहे, कंठस्थ ग्रंथी किंवा थायरॉइड ग्लँडचा आकार टिंबटिंब या इंग्रजी अक्षरासारखा असतो. तर उत्तर असणार आहे एच एच अक्षरासारखा असतो. पुढचा अठरावा प्रश्न आहे, मानवाच्या जठराचा आकार कोणत्या इंग्रजी अक्षरासारखा असतो? तर मानवाच्या जठराचा आकार हा जे जे या इंग्रजी अक्षरासारखा असतो. पुढचा एकोणविसावा प्रश्न आहे, रक्ताचे प्रमुख चार गट कोणते आहेत? तर उत्तर आहे ए, ए बी, बी, ओ असे चार रक्ताचे प्रमुख गट आहेत. पुढचा विसावा प्रश्न आहे, टिंबटिंब या रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त इतर कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीस चालते, म्हणून या रक्तगटाच्या व्यक्तीस सर्वगत रक्तदाता म्हटले जाते. तर उत्तर आहे ओ.
पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब या रक्तगटाच्या व्यक्तीस इतर कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त चालू शकते म्हणून त्यास सर्वग्राही रक्तगट म्हटले जाते. तर उत्तर आहे ए बी. पुढचा प्रश्न आहे, रक्तगटांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर उत्तर आहे कार्ल लँडस्टायनर यांनी लावला रक्तगटांचा शोध. पुढचा आहे तेरी तेविसावा प्रश्न, कशामधून ऑक्सिजन रहित अशुद्ध रक्ताचे वहन होते? तर उत्तर आहे नीला. तर नीलामधून ऑक्सिजन रहित अशुद्ध रक्ताचे वहन होते. पुढचा चोवीसावा प्रश्न आहे, कशामधून ऑक्सिजनयुक्त लाल भडक किंवा शुद्ध रक्ताचे वहन होते? तर उत्तर आहे रोहिणी. रो <coughs> सॉरी रोहिणीमधून ऑक्सिजनयुक्त लाल भडक किंवा शुद्ध रक्ताचे वहन होते. पुढचा प्रश्न आहे, कशामधून रक्त हृदयापासून शरीराच्या अन्य अवयवांकडे पोहोचविले जाते? तर उत्तर आहे रोहिणी. रोहिणीमधून रक्त हृदयापासून शरीराच्या अन्य अवयवांकडे पोहोचविले जाते. पुढचा सव्वीसावा प्रश्न आहे, कशामधून शरीरातील रक्त हृदयाकडे पोहोचविले जाते? तर नीला. नीलामधून शरीरातील रक्त हृदयाकडे पोहोचविले जाते. पुढचा प्रश्न आहे सत्तावीसावा, कोणत्या घटकांमुळे रक्त लाल रंगाचे दिसते? तर हिमोग्लोबिन. हिमलो हिमोग्लोबिन घटकामुळे रक्त हे लाल रंगाचे दिसते. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, एका घन मिलीमीटर मिलीमीटर रक्तात सुमारे किती पांढऱ्या रक्तपेशी असतात? तर उत्तर आहे आठ हजार. तर आठ एका घन मिलीमीटर मिलीमीटर रक्तात सुमारे आठ हजार पांढऱ्या पेशी असतात. पुढचा एकोणतीसावा प्रश्न आहे, एका घन मिलीमीटर रक्तात सुमारे किती तांबड्या पेशी असतात? तर उत्तर आहे पन्नास लाख. एका घन मिलीमीटर रक्तात सुमारे पन्नास लाख तांबड्या पेशी असतात. तिसावा प्रश्न आहे, कोणत्या पेशी अमिबाप्रमाणे आपला आकार बदलू शकतात? तर उत्तर आहे पांढऱ्या पेशी. तर पांढऱ्या पेशी ह्या अमिबाप्रमाणे आपला आकार बदलू शकतात. पुढचा एकतीसावा प्रश्न आहे, कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करतात? तर उत्तर आहे पांढऱ्या पेशी. पांढऱ्या पेशी ह्या रोगजंतूंचा प्रतिकार करतात.
पुढचा बत्तीसावा प्रश्न आहे, कोणत्या पेशी शरीरातील पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करतात? तर उत्तर आहे तांबड्या पेशी. तांबड्या पेशी ह्या शरीरातील पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा करतात. पुढचा तेहतीसावा प्रश्न आहे, रक्तकणिका किंवा तांबड्या पेशींची निर्मिती कशामध्ये होते? तर उत्तर आहे अस्थिमंडल. रक्तकणिका किंवा तांबड्या पेशींची निर्मिती ही अस्थिमंडलमध्ये होते. पुढचा चौतीसावा प्रश्न आहे, ब जीवनसत्वे एकूण टिंबटिंब प्रकारची असतात, त्यांनाही सॉरी त्यांना बी कॉम्प्लेक्स असे म्हणतात. तर ब जीवनसत्वे एकूण आठ आठ प्रकारची असतात, त्यांना बी कॉम्प्लेक्स असे म्हणतात. पुढचा पस्तीसावा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाला सूर्यकिरण जीवनसत्व असे म्हटले जाते? तर पर्याय ड सॉरी उत्तर आहे ड जीवनसत्व. तर ड जीवनसत्वाला सूर्यकिरण जीवनसत्व असे म्हटले जाते. छत्तीसावा प्रश्न आहे, मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता? तर उत्तर आहे प्रमस्तिष्क. तर मेंदूचा सर्वात मोठा भाग हा प्रमस्तिष्क असतो. सदतीसावा प्रश्न आहे, कोणत्या दृष्टिदोषामध्ये जवळचे स्पष्ट दिसते परंतु दूरचे दिसत नाही? तर उत्तर आहे निकटदृष्टीता. तर निकटदृष्टीता या दृष्टिदोषामध्ये जवळचे स्पष्ट दिसते परंतु दूरचे दिसत नाही. पुढचा प्रश्न आहे, निकटदृष्टीता असल्यास कोणत्या भिंगांचा चष्मा वापरावा लागतो? तर उत्तर आहे अंतर्वक्र. निकटदृष्टीता असल्यास अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरावा लागतो. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, कोणत्या दृष्टिदोषामध्ये दूरचे स्पष्ट दिसते परंतु जवळचे स्पष्ट दिसत नाही? तर उत्तर आहे दूरदृष्टीता. दूरदृष्टीता या दृष्टिदोषामध्ये दूरचे स्पष्ट दिसते परंतु जवळचे स्पष्ट दिसत नाही. चाळीसावा प्रश्न आहे, दूरदृष्टीता हा दृष्टिदोष असल्यास कोणत्या भिंगाचा चष्मा वापरावा लागतो? तर उत्तर आहे बहिर्वक्र. दूरदृष्टीता हा दृष्टिदोष असल्यास बहिर्वक्र भिंगाचा चष्मा हा वापरावा लागतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चाळीस विज्ञानचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.